Good morning, friends.
Good morning, sir.
Good morning, very good. आज आपण या ठिकाणी दसरा सण का साजरा केला जातो त्याबद्दल आपण गोष्ट ऐकली, पाहिली आणि आज आपल्याला सगळ्यांना संकल्प करायचा आहे. आपलं स्वप्न भविष्यामध्ये शिक्षण घेऊन आपल्याला काय बनायचं आहे ही गोष्ट आपल्याला समजून घ्यायची. ओके, येस, सुरुवात करूयात आपण गणेशपासून. गणेशला भविष्यात काय बनायचं आहे तो आपल्याला सांगतोय. येस गणेश.
पोलीस.
पोलीस बनायचं आहे. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा गणेशसाठी. शाबास. पोलीस बनण्यासाठी किंवा तुमचं जे काही स्वप्न असेल ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पहिले शिक्षणावर भर द्यावा लागेल. शिक्षण आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. नंतर अर्चनाला विचारूयात, काय बनायचं आहे बेटा?
डॉक्टर.
व्हेरी गुड, डॉक्टर बनायचं आहे. टाळ्या वाजवा अर्चनासाठी. यस, अर्चना जर डॉक्टर बनली, इथंच हॉस्पिटल ती सुरू करू शकते आणि या ठिकाणी सगळ्यांची सेवा करू शकते. बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर लहान अर्चनाकडे जाऊयात आपण. काय बनायचं बेटा?
डॉक्टर.
डॉक्टर, व्हेरी ना.
Police.
Police, yes, police. तिने अर्चनाचं ऐकून ती पण डॉक्टर म्हणत होती, पण तिला पोलीस. याच्यानंतर आता आपण शुभमकडे वळणार आहोत. शुभम, काय बनायचं बेटा?
फौजी.
व्हेरी गुड. देशाची सेवा करण्यासाठी शुभमला फौजी बनायचं आहे. शाबास. रवींद्र?
वकील.
वकील बनवायचं आहे, ॲडव्होकेट बनायचं आहे रवींद्रला. 10वी आणि 12वीला चांगले मार्क्स मिळवून नंतर LLBला त्याचं ॲडमिशन आपण करूयात आणि नक्कीच रवींद्र वकील बनणार आहे. मोंटी?
Engineer.
Engineer, very good. 12वी नंतर याला सुद्धा आपण इंजिनियर डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घेऊ आणि चांगले मार्क्स जर तुम्हाला 10वी 12वीला मिळाले तर तुम्हाला शिष्यवृत्ती मिळते. त्याच्या मदतीने आपलं स्वप्न आपण पूर्ण करणार आहोत. यस, दिनेश, काय बनायचं बेटा?
सर.
सर बनायचं आहे. ओके, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. शाबास. माझा पुढचा वारसा किंवा इथलं जे शिक्षणाचं आहे, ही जी शाळा आहे, ही पुढे सुरू ठेवण्याची जबाबदारी कोणाची? दिनेशची. यस. त्याच्यानंतर तुला काय बनायचं बेटा विनाली? मॅडम बनायचं आहे. व्हेरी गुड. शिक्षण क्षेत्रात काम करायचं आहे. तुला बेटा?
पायलट.
पायलट, वा वा, क्या बात आहे. पायलट बनायचं आहे. तुला बेटा भावना?
कलेक्टर.
कलेक्टर, शाबास. Very good, very good.